नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आज आपण करतोय गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की. तर ही चिक्की जी आहे तर मुलांना खाऊ म्हणून सुद्धा देता येते आणि उपवासासाठी सुद्धा आपण खाऊ शकतो. तर आता इतर वेळेस कोणताही उपवास असेल तेव्हा शेंगदाणे पण चालतात आणि गूळ पण चालतो. आणि गूळ आणि शेंगदाणे जर खाल्ले तर शरीरातलं हिमोग्लोबिन वाढतं, पण गूळ आणि शेंगदाणे खाल्ले जात नाही, त्यामुळे ही जर चिक्की आपण घरात करून ठेवली तर सहज मुलांना पण आवडते आणि इतरांनासुद्धा आपण मधून मधून खायला देऊ शकतो. चला तर मग ही चिक्की कशी करायची ती बघूयात. तर पहिल्यांदा आपण आता शेंगदाणे घेतलेत. मी दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. आता गॅसवर जाड बुडाची मी कढई तापायला ठेवली होती. आता कढई तापल्यानंतर शेंगदाणे आपण चांगले खरपूस असे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. तर आता शेंगदाणे भाज भाजतात ते तोपर्यंत आपण गूळ जो आहे तो कापून घेऊयात सुरीच्या साह्याने. तर दोन वाट्या शेंगदाणे आपण चिक्की करतोय शेंगदाण्याची, तर त्याला आपण दोन वाट्या गूळ लागणार आहे. तर बरोबरीने गूळ घालायचा आहे. तर बघा आता शेंगदाणे इकडे बघा भाजायला सुरुवात झालेली आहे. मंद गॅसवरती हलकेशे शेंगदाण्याला डाग पडतात काळे आणि तडतड आवाज येतो, तेव्हा आपले शेंगदाणे छान खरपूस भाजलेत असं समजायचं. तर बघा आता आपले ही शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून शेंगदाणे थंड व्हायला ठेवते. आता शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपण हाताने चोळून हे याची टरफलं काढू शकतो. आता सगळे शेंगदाण्याचे आपण टरफलं काढून घ्यायचे आणि टरफलं काढल्यानंतर हाताने थोडंसं जोर देऊन जर चोळून घेतले तर त्याच्यात दोन पाकळ्या होतात. तर अशाच पद्धतीने सगळ्या शेंगदाण्याचे आपण टरफलं काढून दोन दोन पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता चिक्की करताना घाई होऊ नये म्हणून ज्या पोळपाटावर किंवा ज्या आपल्याला ज्यावरती लाटून घ्यायची ही चिक्की तर त्याला तूप लावून ग्रीसिंग करून घ्यायचं. तर मी पोळपाटाला पण तूप लावलेलं आहे आणि लाकडाचा चॉपर जो आहे तर त्यालाही तूप लावून घेतलेलं आहे. आता इकडे बघा त्याच कढईमध्ये आपण आता कढई तापायला ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी चार चमचे साजूक तूप टाकले. तर एक वाटी शेंगदाण्यासाठी दोन चमचे आपण साजूक तूप या प्रमाणामध्ये चार चमचे साजूक तूप टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये दोन वाट्या गूळ घातलेला आहे. आता मंद गॅसवरती आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा. आता आपण एकसारखा व्यवस्थित बारीक चिरून घेतल्यामुळे आपला हा जो पाक आहे तो अगदी व्यवस्थित आणि लवकर होणार आहे. आपण जर जाडसर कापून घेतला किंवा फोडून जर घेतला तर एकसारखा पाक अगदी व्यवस्थित होत नाही.
आता मंद गॅसवरती एकसारखं हलवून आपण हा पाक करून घ्यायचा. तर बघा आता जसा जसा हा गरम होईल तसं तसं हे जो वितळेल तसं तसं हा पाक अगदी पातळ व्हायला सुरुवात होते. आता एकदा जर या तुपामध्ये गूळ जर विरघळला तर दोन तीन मिनिट आपण असंच हलवायचं आहे आणि दोन तीन मिनिटांनंतर आपण पाक चेक करायचा आहे. हे बघा आता पूर्णतः गूळ या तुपामध्ये विरघळलेला आहे आणि दोन तीन मिनिट मी व्यवस्थित असं हलवून घेतलं आहे. आता पाक चेक करण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये थंड पाणी घेतलं आहे आणि हा पाक त्यामध्ये टाकलेला आहे. आता पाक कसा चेक करायचा, बोटाने सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे हा पाक. त्याची गोळी जर बनली तर पाक तयार झाला समजायचं. तर अजून गोळी झालेली आहे पण अजून थोडासा लवचिकच आहे. थोडासा कडक झाला की पाक झाला समजायचं. अजून आपण थोड्या वेळ गॅसवर ठेवायचा हा पाक. तर आता पुन्हा एक मिनिटांनी आपण चेक करूयात. तर पुन्हा पाण्यामध्ये हा पाक घातलेला आहे. आता बोटाने पुन्हा चेक करूयात. तर बघा लगेच याची गोळी तयार झाली आणि थोडीशी हलकीशी कडक झालेली आहे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर कडक असा आवाज येतो, म्हणजेच आपला चिक्कीसाठी पाक हा रेडी झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता बघा रंगसुद्धा पाकाचा बदललेला आहे, डार्क झाला आहे. आता लगेच त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकायचे. आता ही शेंगदाणे आणि पाक अगदी एकजीव करून घ्यायचे. तर बघा मी गॅस बंद केलेला आहे. गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही. थोडा जरी गॅस चालू राहिला पाक तयार झाल्यानंतर तर चिक्की आपली कडक होईल, त्यामुळे गॅस लगेच बंद केलेला आहे. आता हे मिश्रण जे आहे थोडंसं तुम्हाला पातळ वाटत असेल पण जसं थंड होईल तसं तसं लगेच ते घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच ही प्रोसेस झटपट करायची. म्हणजेच हा पाक आणि शेंगदाणे एक अगदी एकजीव करून घ्यायचे. आणि आता ज्या आपण पोळपाटाला आणि चॉपरला जे तूप लावून ठेवलेलं होतं त्यावरती निम्मं निम्मं हे मिश्रण मी टाकून घेते. आणि आता लाटण्यालासुद्धा मी तूप लावून घेतलेलं होतं. आता लाटण्याने आपण हे लाटून घ्यायचं. तर तुम्हाला जशी जाड पातळ चिक्की हवी तशी तुम्ही ही लाटून घ्या, किंवा मग लाटण्याने किंवा मग या प्लेटलासुद्धा मी तूप लावून घेतलं आहे. प्लेटच्या साहाय्याने सुद्धा आपण हे असं पसरवून घेऊ शकता. तर पसरवून जर घेतली तर अगदी पातळ अशी ही चिक्की आपल्याला पसरवता येते. तर बघा आता मी पोळपाटावर आणि चॉपरवर निम्मं निम्मं मिश्रण घेऊन ही चिक्की मी पसरवून घेतलेली आहे. आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने हे मार्किंग करून घ्यायची.
कारण घट्ट झाल्यानंतर आपल्याला चिक्कीच्या वड्या पाडता येणार नाहीत. तर गरम आहे तोपर्यंतच आपण चाकूने मार्किंग करून घ्यायची. आता थोडंसं कोमट झालेली आहे चिक्की, आता थंड व्हायला लागली तर आपण आता चाकूने ही पोळपाटापासून काढून घेऊयात. तर अजून लवचिकच आहे, म्हणजेच कोमट आहे. तर आता ही पलटी करून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईडनी हे चांगली थंड करून घ्यायची. हे बघा, अजून थोडी गरम आहे आणि अगदी थंड झाल्यानंतर याचे जे चिक्की आहे सहज, हे बघा, सहज मोडली जाते आणि जिथे मार्किंग केलेली होती आपण तर लगेच चिक्की पड म्हणजे तुटली जाते. तर मस्त चौकोनी शेपमध्ये आपली ही चिक्की बघा तयार झालेली आहे. तर बघा, ही उपवासासाठी सुद्धा चालते किंवा इतर वेळेस मधल्या वेळेस खाण्यासाठी मुलांना किंवा आपल्यालासुद्धा ही करून ठेवू, जास्त दिवस म्हणजे करून ठेवली तर अगदी हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये जर भरून ठेवली तर बरेच दिवस ही चिक्की छान राहते. तर आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जर थोडीशी जरी उघडी राहिली तरी ती एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे हवाबंद डब्यामध्ये तुम्ही जास्त जर करून ठेवली तरी चालते आणि कडक खुसखुशीत अशी ही चिक्की आपली तशीच राहते चांगली. तर नक्कीच या एकादशीला तुम्ही ही चिक्की करून पहा, कशी झाली मला कमेंट करून पण सांगा आणि आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, मस्त अशी खुसखुशीत अशी ही चिक्की आपली तयार झालेली आहे. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.